आज भव्य दिवस एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान पार पडतंय. ठिकाणाच नाव भुरकवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. या मैदानात मित्रांनो एक नंबर बक्षीस आहे 71,000, दोन नंबरला 51, तर तीन नंबरला 31,000 असं हे भव्य दिवस मैदान पार पडतंय. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठी मारुती पळताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चॅनलसुद्धा आपल्याला पळताना पाहायला मिळतील. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा आपल्या या मैदानामध्ये पळताना दिसेल का? तर मित्रांनो, सर्जा या मैदानामध्ये पळताना नाही दिसणार, कारण बघूया, अजून तरी अपडेट नाही की सर्जा या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तसे काय अपडेट आले तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. पण मित्रांनो, तेजस सर्जा सज्ज झाला आहे 1 तारखेच्या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी. पायरास नाव वाटेगावचा बादल. बघूया मित्रांनो, या जोडीने आताच एक नंबर केला आहे. या गाडीला कसं स्पीड लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, आजच्या या एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदानामध्ये सर्जा पाहताना नाही दिसणार. हे मैदान पित्र लेवल तुम्ही पाहू शकता. सात मग भेटू पुन्हा एकदा कारण अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.